श्री santtukarammaharaj उत्सव सोहळा लोहगाव येथे उत्साहात साजरा होत आहे. या उत्सवाचा पहिला दिवस तेवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी पार पडला. उत्सवाच्या निमित्ताने भव्य बैलगाडा शर्यतीचे आयोजन करण्यात आले आहे, ज्यामध्ये अनेक बैलगाडा प्रेमींनी सहभाग घेतला आहे. यामुळे प्रेक्षकांना या रोमांचक स्पर्धेचा आनंद घेता येत आहे. उत्सवातील या वर्षीचा लिलाव पद्धतीतील माळेचा मान समस्त खांदवे पाटील मुकादम परिवार यांना मिळाला आहे. हा मान मिळवणे ही मोठी प्रतिष्ठेची बाब मानली जाते आणि त्यामुळे या कुटुंबाचा सन्मान वाढला आहे.
पंढरीनाथ भगवान की जय.
या उत्सवामुळे तुकोबारायांचे आजोळ श्री क्षेत्र लोहगाव परिसर भक्तिमय आणि उत्साही वातावरणाने भरून गेला असून संत तुकाराम महाराजांचे विचार आणि परंपरा जपण्यास मदत होत आहे.